Spardhaparikshadigitalstudy 7 May 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 7 May 2025 चालू घडामोडी. 1. आंतरराष्ट्रीय राजकारण. सिंगापूरचे नवीन पंतप्रधान नाव लॉरेन्स वॉंग. देश सिंगापूर. निवडणूक 97 जागांसाठी पार पडली, त्यात पीपल्स ॲक्शन पार्टीने 87 जागा जिंकल्या. आंतरराष्ट्रीय सौर आघाडी. देश सामील झालेला अंगोला. अंगोलाचा क्रमांक 123वा सदस्य देश. 2. आंतरराष्ट्रीय वर्ल्ड रँकिंग्स ICC T20 cricket क्रमवारीत प्रथम स्थान भारत. कसोटी क्रिकेट क्रमवारीत प्रथम स्थान ऑस्ट्रेलिया. 3. भारतातील राष्ट्रीय कार्यक्रम व परिषदा. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स संमेलन 2025. स्थळ विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश. दिनांक 9 ते 10 जून 2025. संख्या हे 28वे संमेलन आहे. ECINET app launch करणारी संस्था भारतीय निवडणूक आयोग, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. उद्देश निवडणूक प्रक्रियेतील कार्यक्षमतेत वाढ व पारदर्शकता. 4. भारताच्या अर्थव्यवस्थेची स्थिती. IMFचा अंदाज 2025. भारत चालू आर्थिक वर्षात जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. 5. विज्ञान व तंत्रज्ञान. जीनोम एडिटेड तांदळाचा विकास. देश भारत. वैशिष्ट्य तांदळाच्या जीनोम एडिटेड वाणाचा विकास करणारा जगातील पहिला देश. AI शिक्षण. देश UAE. वैशिष्ट्य शाळांमध्ये AI artificial intelligence विषय अनिवार्य करण्यात आला आहे. 6. क्रीडा घडामोडी. IPL 2025 विशेष घटना. पॅट कमिन्स पहिल्याच चेंडूवर बळी घेणारा पहिला कर्णधार. IWF युवा भारोत्तोलन चॅम्पियनशिप. खेळाडू पर्व चौधरी, भारत. पदक कांस्य. CCI billiards classic. Pankaj Advani सलग 3 वेळा जेतेपद पटकावले. सातवी खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा 2025. आयोजक राज्य बिहार. खेळाडू आदिती हेगडे, महाराष्ट्र. खेळ जलतरण, पदक सुवर्ण. 7. सण, उत्सव व संस्कृती. थ्रिसूर पूरम उत्सव. ठिकाण केरळ. तारीख 6 May 2025. वैशिष्ट्य पारंपरिक हत्तींची मिरवणूक व आकर्षक फटाके. 7 May 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1849 जॉन इलियट ड्रिंकवॉटर बेथून यांनी कलकत्ता फिमेल स्कूल सुरू केले. 1907 मुंबईत विजेवर चालणारी ट्रॅम सुरू झाली. 1946 सोनी ह्या कंपनीची स्थापना झाली. 1990 लता मंगेशकर यांना दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान. 1992 एंडेवर हे अंतराळयान आपल्या पहिल्या मोहिमेवर निघाले.
जन्मदिवस. 1861, पहिले भारतीय नोबेल पुरस्कार विजेते रवींद्रनाथ ठाकूर तथा टागोर यांचा कलकत्ता येथे पिराली ब्राह्मण कुटुंबात जन्म. मृत्यू 7 ऑगस्ट 1941. 1880, भारतरत्न पांडुरंग वामन काणे यांचा जन्म. मृत्यू 18 एप्रिल 1972. मृत्यू दिवस. 2001, गीतकार, पद्मश्री पुरस्काराने सन्मानित प्रेम धवन यांचे निधन. जन्म 13 जून 1923, अंबाला, पंजाब. 2011, कॅनेडियन भौतिकशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार विलार्ड बॉयल यांचे निधन. जन्म 19 ऑगस्ट 1924. 1998, दक्षिण आफ्रिकन अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ, नोबेल पारितोषिक ॲलन मॅक्लिओड कॉर्मॅक यांचे निधन. जन्म 23 फेब्रुवारी 1924.